हॅलो, नमस्कार. अहो, आम्ही तीन पासून बसल्या ढोरं वासरं सोडून.
एकच एकच जमते, एकच आधार कार्ड द्या फक्त, एक लाईन लावा फक्त.
आम्ही सकाळी सात वाजतापासून आलो. कामगार विभागाचे भांडे भेटणार होते, ते आणि काही भेटले नाही. तर आता दुपारचे दोन वाजत आले आहेत. सकाळपासून काय हे लाईनीमध्ये इतका वेळ थांबलो आम्ही आणि काय हे अं, यायचं काय नेट नाही, सर्व्हर डाऊन आहे, असंच चालू आहे. जेवायला नाही, कालाच नाही.
तुम्ही जाऊन विचारलं का त्याला?
विचारलं की सर्व्हर डाऊन आहे म्हणाली.
आजच्या दिवसात होती की नाही?
आजच्या दिवसात होते म्हणाले, आता कवा होती की आता त्यालाही माहीत नाही.
इतक्या अडीचपासून किती महिला आता बघा, लेकर लहान लहान सोडून आहेत, घरचे कामं सोडून आहेत, उपाशी महिला आता काय खावा हे पहा आता तुम्ही. आम्हाला पाणी नाही तर काही नाही, काहीतरी व्यवस्था आहे का आमची तुम्ही पहा इथं. आम्हाला न काय भेटता, आम्ही इतक्या महिला इथं जमा झाल्या, लेकर लहान लहान ठेवून आहेत घरी, महिला झोपेतून लेकर न उठता बाया महिला उठून आहेत, काहीतरी आहे काय सुविधा पहा तुम्ही इथं. सरकारनं आम्हाला काहीतरी इथं योजना द्यावे. इतक्या महिला बसणं रात्रभर इथं ठिकाण लावणे म्हणजे महिलाला काहीतरी आहे का पहा तुम्ही आता इथं. महिलाची काहीतरी सुविधा आहे का इथं? काय बाथरूम आहे का आहे महिलाला काय आहे इथं उपचार आहे का महिलाला काहीतरी? तुम्ही कालपासून ऑनलाईन सुरू केले, मात्र उद्याच्या ऑनलाईन बंद झाले, काय करा महिलांनं? इतक्या गरीबाईनं पैसे हजार पाचशे घालून आल्या इथं महिला, काय फायदा आहे का? दुरून दुरून वाहनं करून महिला आल्या आहेत, कुठून लातूरून ये, कुठून ये, महिला कुठून आहे पहा तुम्ही इथं. एक तरी महिला आहे का जवळपासची इथं?
सकाळी आम्ही इथं साडेतीनला आलो साहेब. मी सकाळ साडेतीनला साडेतीनपासून इथं काहीच नाही, सुविधा नाही, काहीच नाही, काहीच नाही. यानं चालू बी केलं नाही, कोण मला नेट गेलं आहे. याच्या दुसरीकडे दोन शाखा आता तिथं त्याला कमीत कमी एकशे दहा एकशे वीस वाटप झाले आणि इथल्या याच्यामध्ये एक फक्त तीन वाटप झालेत. याचा काय गोंधळ आहे, सवळा गोंधळ काहीच कळणार झालं हे सांग नाही तरी. आणि भाषा तर अशी आहे उर्मट यायची बोलायची. आणि सकाळपासून आलो होतो आम्ही इथं, पाणी नाही की जेवायला नाही, बरोबर बरोबर भाकर सकाळच्या डबासुद्धा करून आणला नाही. हं? इथे लेकरं बाळं हे ते सकाळी बाया आता इथं सगळ्या तुम्ही बायाकडे बघा दाखवा, काहीच नाही इथं.